उन्हाळ्यात हिरव्या मिरच्यांना चांगला बाजारभाव मिळत असल्याने भाजीपाला उत्पादक शेतकरी घटत्या पाणी पातळीतही कष्टाने मिरचीचे उत्पादन घेतात. अशा स्थितीतच 1 एकर शेतातील फुलांनी लगडलेल्या मिरची प्लॉटवर अज्ञात व्यक्तीने तणनाशक फवारणी केल्याची घटना सांगलीच्या पलूस इथं घडलीय. यामुळे शेतकरी महेश महाजन यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मिरची प्लॉटच्या बाजूने झेंडूची फुलझाडेही त्यांनी लावली होती. एक दोन तोडे झालेली झेंडूची रोपेही आता आकसून माना टाकू लागली आहेत. रोप लागवडीपासून औषध फवारणीसह त्यांना सुमारे 1.5 ते 2 लाख रुपयांचा खर्च आल्याचे महाजन यांनी सांगितले. यासाठी घेतलेल्या कर्जाच्या पैशाची परतफेड कशी करावी या विवंचनेत ते सापडले असून पलूस पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या प्रकरणाबद्दल माहिती देण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती देताना शेतकरी महेश महाजन म्हणाले.
2 महिने झाले 55-31 मिरची लागवड केलेली व त्याला अंदाजे खर्च 1.5 ते 2 लाख रुपये खर्च केलेला आहे व क्षेत्र एक एकर आहे पूर्ण एक. मग परवा दिवशी आलो सकाळी. सकाळी आल्यानंतर बघितलं तर पूर्ण असं हे झालेलं, शेंडे टाकलेलं. एक दोन माणसांनी विचारलं तर ते बोलले की तणनाशक मारलं यावर कोणी. मग ते त्या त्या दिवशी लक्षात आल्यानंतर काय कळेना. मग त्यानंतर काय ह्याला मी कर्ज काढून सगळं हे केलेलं. मग माझी एक विनंती आहे पोलीस प्रशासनाला की ज्यांनी कोणी हे केलंय त्याला लवकरात लवकर हुडकून त्याला हे करावं. खूप मोठं नुकसान झालेलं आहे व ही प्रशासनाला विनंती आहे की त्याला लवकरात लवकर पकडावे.